Audio Jungle.
नमस्कार, लोकआत्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना येथून. Big breaking news. R T O checking दरम्यान ट्रक चालकाचा मृत्यू, मुलाचा गंभीर आरोप. जालना एमआयडीसी मध्ये बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सुमारे सात वाजता एक दुर्दैवी घटनेत एक चालक मोहम्मद आयुब मोहम्मद मतीन, वय वर्ष अठ्ठेचाळीस, याचा मृत्यू झाला आहे. अकोल्यापासून मालवाहू ट्रक चालवत असलेले मतीन जालना एमआयडीसीत प्रवेश करत होते. त्यावेळी आरटीओच्या चेकपोस्टवरील अधिकारी व कर्मचारी यांनी त्यांना थांबवले. अधिकाऱ्यांनी कागदपत्राची चौकशी करत विचारले की काय माल आहे, कुठे जाणार. या दरम्यान अचानक मतीन यांना चक्कर आली आणि ते खाली कोसळली. त्यावेळी त्यांच्यासोबत त्यांचा वीस वर्षीय मुलगाही होता. तुरंत परिसरातील काही ट्रक चालक व आरटीओ चे कर्मचारी यांनी गाडीने जिल्हा रुग्णालयात नेले. डॉक्टरांनी तपासणी केली, परंतु मतीन यांना मृत घोषित केले. मृताचा मुलगा आरटीओ अधिकारी व कर्मचाऱ्यावर गंभीर आरोप करत आहे. त्यानुसार जेव्हा आमचा ट्रक थांबवण्यात आला तेव्हा आरटीओ अधिकारी भागवत परिस्कर व वाहन चालक नामे पाटील यांच्या दबावामुळे माझ्या वडिलाचा मृत्यू झाला असे सांगितले. घटनेनंतर जिल्हा सामान्य रुग्णालयात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून शवविच्छेदनासाठी प्रक्रिया सुरू आहे. या घटनेमुळे ट्रक चालक मालक संघटना रुग्णालयात एकत्रित झाल्या आणि संबंधित आरटीओ अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी जोर धरत आहे. जालना एमआयडीसी मध्ये हजारो मालवाहतूक ट्रक असतात आणि ट्रक चालक आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी रात्रंदिवस झटतात. या घटनेमुळे स्थानिक प्रशासन आणि आरटीओच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उभे केले गेले आहेत.
आज अ, अपघात विभाग, अ, जिल्हा सामान्य रुग्णालय जालना येथे सायंकाळी साडेसातच्या सुमारास अ, एक मृत्यू इसम नामे मोहम्मद आयुब मोहम्मद मतीन, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार अलीनगर, अ, अकोला, अ, या ठिकाणी इसमास अ, दाखल करण्यात आले. अ, पूर्ण तपासणी अंती अ, सदरील इसम अ, मृत आढळून आल्यामुळे आणि आकस्मिक मृत्यू झाल्यामुळे अ, आम्ही त्यास अ, शवविच्छेदन करता अ, पुढे पाठवलेले आहे. माझं नाव डॉक्टर गटकळ, वैद्यकीय अधिकारी, जालना.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.